आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वसाधारण खरीप पिकांची पेरणी ही पंधरा जुलै तसंच अनेक पिकांची पेरणी ही एकतीस जुलैपर्यंत करता येते. त्यामुळे पीक व्यवस्थापन योग्य पद्धतीने कसं करता येईल यावर लक्ष देणं गरजेचं आहे. हलक्या जमिनीत बाजरी, तीळ, कारला, एरंडी पिके घ्यावीत. कपाशीमध्ये तूर, सोयाबीन किंवा उडीद याप्रमाणे आंतरपिकं घ्यावीत. पावसाचं आगमन आठ जुलै ते पंधरा जुलै दरम्यान झाल्यास मूग, उडीद, भुईमूग पिकांऐवजी कापूस, सोयाबीन, तूर, संकरित ज्वारी, संकरित बाजरी, तीळ, सूर्यफूल ही पिके घ्यावी लागतील. पावसाचं आगमन सोळा जुलै ते एकतीस जुलै दरम्यान झाल्यास संकरित ज्वारी, भुईमूग व कपाशी या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी, कारळा, तीळ या पिकांबरोबरच सोयाबीन अधिक तूर, बाजरी अधिक तूर, एरंडी अधिक धणे, एरंडी अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा लागेल. विशेष करून सोयाबीन आणि कपाशी या पिकांची पेरणी उत्पादनात घट येईल हे गृहीत धरून उशिरात उशिरा एकतीस जुलैपर्यंत करावी. त्यानंतर या पिकांची पेरणी किंवा लागवड करू नये. पावसाच्या आगमनानुसार पीक नियोजन कसं करावं ते पाहूयात. पावसाचं आगमन हे आठ जुलै ते पंधरा जुलै दरम्यान झालं तर कापूस, संकरित ज्वारी, संकरित बाजरी, सोयाबीन, तूर, तीळ, सूर्यफूल ही पिकं घ्यावीत. भुईमूग, मूग, उडीद ही पिकं टाळावीत. सोळा जुलै ते एकतीस जुलै दरम्यान पावसाचं आगमन झालं तर सूर्यफूल, तूर, संकरित बाजरी, एरंडी, कारळा, तीळ मिश्र पद्धतीने सोयाबीन अधिक तूर, बाजरी अधिक तूर, एरंडी अधिक धणे ही पिकं घ्यावीत. तर एरंडी, तूर, कापूस, संकरित ज्वारी, भुईमूग ही पिकं टाळावी. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान पावसाचं आगमन झालं तर संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी, तीळ, एरंडी अधिक धने, एरंडी अधिक तूर ही पिकं घ्यावीत. तर कापूस, संकरित ज्वारी, भुईमूग, सोयाबीन ही पिकं घेणं टाळावीत. सोळा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पावसाचं आगमन झालं तर संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी अधिक धणे, एरंडी अधिक तूर आणि धणे ही पिकं घ्यावीत. तर कापूस, संकरित ज्वारी, भुईमूग, तीळ ही पिकं घेणं टाळावीत. जमिनीची मशागतीची कामं पूर्ण झाल्यानंतर पेरणीपूर्वी उताराला आडवी खोल सरी काढल्यास जलसंधारणासाठी उपयुक्त ठरते. बैलांच्या सरीच्या नांगराने अथवा कोळप्याने उतारानुसार पाच ते दहा मीटर अंतरावर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर आणि तीस सेंटीमीटर खोल सरी काढावी. शून्य पूर्णांक दोन ते शून्य पूर्णांक चार टक्के उतार दिल्यास ही सरी अतिरिक्त पाणी शेताबाहेरही वाहून नेण्याचंही कार्य करतं. पीक व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात.
पेरणी योग्य पाऊस झाल्यानंतर प्रत्येक पिकासाठी दिलेल्या कालावधीनुसार पिकाची पेरणी करावी. सर्वसाधारण परिस्थितीमध्ये तसंच उशिरा पेरणीसाठी आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करावी. कापसाची पेरणी खोल व मध्यम खोल काळ्या जमिनीतच करावी. हलक्या जमिनीवर कपाशीची लागवड करू नये. कपाशी अधिक तूर किंवा सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. सोयाबीन पेरणीसाठी रुंद वरंबा सरी पद्धतीचा अवलंब करावा. मध्यम जमिनीत सूर्यफूल, तूर, बाजरी, सोयाबीन, ज्वारी सारखी पिकं घ्यावीत. हलक्या जमिनीत बाजरी, तीळ, कारळा, एरंडी पिके घ्यावीत. कपाशीमध्ये तूर, सोयाबीन, मूग किंवा उडीद याप्रमाणे आंतरपिकं घ्यावीत. तूर पिकामध्ये भारी जमीन आणि एक ते दोन सिंचन असल्यास बी एस एम आर सातशे छत्तीस, Godavari B S M R आठशे त्रेपन्न, बी डी एन सातशे सोळा या वाणांची निवड करावी. बी डी एन सातशे अकरा हे वाण कमी कालावधीचं वाण असून त्यांचा वापर कोरडवाहू क्षेत्रासाठी करावा. जमिनीची मशागत व पेरणी उताराला आडवी करावी, जेणेकरून पावसाचं अधिकाधिक पाणी जमिनीत मुरेल, त्यांचा पिकांना लाभ होईल. प्रमाणित बियाणांचा वापर करावा. घरच्या घरी उगवण क्षमता तपासावी. प्रत्येक पिकामध्ये शिफारसीनुसार कीटकनाशके, बुरशीनाशके, जीवाणू संवर्धक, मित्रबुरशी संवर्धनाची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. वेळेवर आंतरमशागत करून तण नियंत्रण करावं, जेणेकरून अन्नद्रव्ये जमिनीतील ओलावा, जागा, सूर्यप्रकाश यासाठी पिकांना तणाकडून स्पर्धा होणार नाही. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करावे. रासायनिक खतांच्या शिफारस मात्रेसोबतच शिफारस केलेली सेंद्रिय खतांची मात्रा द्यावी किंवा पन्नास ते पंच्याहत्तर टक्के रासायनिक खतासोबत पंचवीस ते पन्नास टक्के सेंद्रिय खताचा वापर करावा, जेणेकरून जमिनीचे जैविक, भौतिक व जैविक गुणधर्म राखण्यास मदत होईल. यातून जमिनीचे रासायनिक, भौतिक व जैविक गुणधर्म योग्य राहून पीक उत्पादनात वाढ होईल. एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनाचा अवलंब करावा. यामुळे एकीकडे खर्चात बचत होईल, दुसरीकडे रासायनिक कीटकनाशकांच्या संतुलित वापरामुळे कीड व रोगांची प्रतिकार क्षमता वाढणार नाही. उदाहरणार्थ सापळा पिके, जैविक कीटकनाशके, आंतरपीक पद्धती, पक्षी थांबे, विविध प्रकारचे सापळे इत्यादी. आंतरपीक पद्धतीचा अवलंब कसा करावा ते पाहूयात. आंतरपीक पद्धतीमुळे वेळेवर पेरणी व उशिरा पेरणी अशा दोन्ही परिस्थितीत शाश्वत उत्पादन व अधिक आर्थिक उत्पन्नाबरोबरच मृदा व जलसंवर्धन होण्यास मदत होते. उशिरा पावसात किंवा अधिक पावसामुळे किंवा कीड रोगामुळे एक पीक हातचं गेलं किंवा एक पिकास बाजारभाव कमी मिळाल्यास दुसरं पीक ही जोखीम कमी करतं. एकरी पंचवीस टक्के उत्पादन वाढतं. जमिनीच्या गुणधर्मात सुधारणा होते. उदाहरणार्थ कपाशी अधिक मूग, उडीद, सोयाबीन, ज्वारी अधिक तूर किंवा सोयाबीन अधिक तूर किंवा बाजरी अधिक तूर. पावसात खंड झाला तर काय उपाययोजना कराव्यात ते पाहूयात.
बराच वेळा सुरुवातीच्या पावसाच्या आगमनानंतर एक ते दोन खंड विशेष करून जुलै ऑगस्ट महिन्यात आढळून येतात. अशा वेळी जमिनीतील ओलावा कमी होऊन पिकांना पाण्याचा ताण बसतो. यामुळे जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आच्छादनाचा वापर करावा. उदाहरणार्थ सुबाभूळ, गिरीपुष्पाचा पाला, सोयाबीन, भात, वाटका भुसा, मातीची भर इत्यादी. पिकानुसार ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचा अवलंब करावा. पाण्याचा ताण सहन करण्याच्या दृष्टीने पोटॅशियम नायट्रेट एक ते एक पूर्णांक पाच टक्के याप्रमाणे फवारणी करावी. हलक्या कोळपण्या कराव्यात. जमिनीला पडलेल्या भेगा बुजवाव्यात, जेणेकरून जमिनीतील ओलावा उडून जाणार नाही. खरीप पिकांच्या पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी आंतरमशागतीची सुरुवातीची कामं पूर्ण झाल्यानंतर बळीराम किंवा लाकडी नांगऱ्याने पिकांच्या ओळींमध्ये, उदाहरणार्थ कापूस, तूर यांसारख्या जास्त अंतरावरील पिकांमध्ये अंतरानुसार प्रत्येक एक ते दोन ओळीनंतर तूर, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, सोयाबीन यासारख्या कमी अंतरावरील पिकांमध्ये प्रत्येक चार ते सहा ओळीनंतर सऱ्या काढाव्यात. पंधरा ते वीस सेंटीमीटर खोलीच्या अरुंद सऱ्या पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचं संधारण होण्यास तसंच अतिरिक्त झालेल्या पाण्याचा निचरा होण्यासही मदत होते. पावसाचा खंड आढळून आल्यास हलक्या कोळपण्या करून जमिनीच्या भेगा बुजवाव्यात. यामुळे ओलावा टिकून ठेवता येतो. जमिनीतील ओलावा उडून जाण्याचं प्रमाण कमी होतं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowon ला सबस्क्राईब करायला विसरू नका.